नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे, महत्त्वाची गुड न्यूज लाडक्या बहिणींना असणार आहे. बघा, बहिणींना गुड न्यूज आहे. काय गुड न्यूज आहे तर शुक्रवारपासून पंधराशे रुपयांचं वाटप या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बघा, सुरू झालेलं आहे, महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली. पैसे देखील त्या ठिकाणी महिलांना जमा झाले आहेत. दहा जिल्ह्यात हे पैसे या ठिकाणी जमा झाले आहेत. तर त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आता ज्या ज्या महिलांना पंधराशे रुपये ह्या ठिकाणी वाटप सुरू झाले तर तुम्हाला देखील हे पंधराशे रुपये येणार आहेत. मग तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी पैसे येतील ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पैसे आत्तापर्यंत मिळाले नसतील तर तुम्हाला आत्तापर्यंत पैसे का मिळाले नाहीत ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजे संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर का मिळाले नाही आणि मिळतील तर केव्हा मिळतील ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. शुक्रवारपासून वाटप जे ह्या ठिकाणी सुरू झाले त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्व महिलांनी, सर्व माता भगिनींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, बहिणींना सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, लगेच सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचे. सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. सर्वात अगोदर कुठेही तुम्ही पाहू शकता, ही माहिती तुम्हाला पाहायला मिळाली नसेल, सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला ही माहिती पाहायला मिळणार आहे. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती पाहायला मिळते. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, बहिणींना गुड न्यूज आता असणार आहे. तर काय गुड न्यूज आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच शुक्रवारपासून पंधराशे रुपये वाटप सुरू याची देखील संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण या ठिकाणी या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. बघा, सध्या तुम्हाला पंधराशेचाच हप्ता या ठिकाणी असणार आहे एकवीसशे रुपये होईपर्यंत. आता एकवीसशे रुपये केव्हा होणार आहे तर पुढचा जो अर्थसंकल्प सादर होईल, बजेट सादर होईल पुढच्या वर्षीचा, तर त्यावेळेसपासून तुम्हाला एकवीसशे रुपये त्या ठिकाणी होऊ शकतात. त्या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण आपल्याला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेली. तर आता बघा, पंधराशे रुपये वाटप सुरू झाले आहेत. मग कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, दहा जिल्ह्यांमध्ये आले आहेत. त्यासोबतच तुम्हाला ही जे काही पैसे आहेत ते केव्हा मिळतील आणि ज्या महिलांना आतापर्यंत आलेले नाहीत त्यांना का आले नाहीत ते देखील आपण पाहणार आहोत. त्या अगोदर सर्वांना महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवायचे आहे. ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा आणि ज्यांना आले नाहीत त्यांनी आले नाही लिहून पाठवायचे, आले नाही. ठीक आहे, सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. ज्यांना आले त्यांनी पैसे आले लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी आले नाही लिहून पाठवायचे. सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे, म्हणजे जेणेकरून ज्यांना आले नसतील त्यांना लवकरात लवकर जमा होतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता संपूर्ण माहिती आपण समजून घेऊया. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती अशा पद्धतीची आपण या ठिकाणी आता पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित आहे. टी व्ही नाईन मराठीला आलेली बातमी आहे.
तर टी व्ही नाईन मराठीला आलेली बातमी आहे. बघा, चार वाजून एकवीस मिनिटांची कधीची बातमी आहे? नऊ डिसेंबर. नऊ डिसेंबर म्हणजे आजचीच बातमी आहे, लेटेस्ट बातमी आहे. ठीक आहे. आता टी व्ही नाईन मराठी सर्वांना परिचित आहे, न्यूज नेटवर्क आहे, न्यूज नेटवर्क आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना मोठी बातमी. लाडक्या बहिणींनो फटाफट मोबाईल चेक करा, तुम्हालाही आला का हप्ता? बघा, फटाफट तुम्हाला मोबाईल चेक करायचे. ज्यांना ज्यांना पैसे आले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवायचे. लगेच पटापट सर्वांनी लिहून पाठवायचे ज्यांना ज्याला आले असतील त्यांना, आणि ज्यांना आले नाही त्यांनी आले नाही लिहून पाठवायचं, म्हणजे तुम्हाला देखील पैसे येतील. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. तर बघा, फटाफट मोबाईल चेक करा, तुम्हालाही आला का हप्ता? तर मिळणार नाहीत पैसे. आता का मिळणार नाही ते देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे, आणि ज्यांना मिळाले नाही त्यांना का मिळाले नाही ते देखील सांगितलेलं आहे. तर लगेच सुरुवात करूया. तर बघा, अंतरिम अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं उत्पन्न, तर बघा काय म्हटलेलं आहे, ज्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे, अडीच लाखांपेक्षा कमी आहे, अशाच कुटुंबातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. काय म्हटलेलं आहे? दीड हजार रुपये. आत्तापर्यंत फक्त दीड हजारांचाच निर्णय झालेला आहे, एकवीसशे रुपयांचा नाही. त्यामुळे तुम्हाला दीड हजार रुपये म्हणजेच पंधराशे रुपयेच येणार आहेत. पुढे बघा, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. दरम्यान ही योजना महिलांमध्ये चांगलीच विधानसभा निवडणुकीमध्ये देखील लाडकी बहीण योजना हा प्रचाराचा मुख्य मुद्दा ठरल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली, तर तेवढ्याच आक्रमकपणे सत्ताधाऱ्यांनी देखील विरोधकांना प्रत्युत्तर दिलं. दरम्यान आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही महिलांना दर महिन्याला तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. दरम्यान दुसरीकडे आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून देण्यात आलं. दरम्यान आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे, त्यामुळे एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तसेच डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याबाबत देखील मोठी उत्सुकता आहे. डिसेंबरचा जो हप्ता आहे हा कधी मिळणार याकडे देखील सर्व महिलांचं लक्ष जे आहे ते या ठिकाणी लागलेलं आहे. तर बघा, त्या संदर्भातच एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर बघा, डिसेंबरच्या हप्त्याच्या बाबतीत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी म्हटलं होतं की पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत आमची त्यावर चर्चा झाली. बघा, पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत त्या ठिकाणी चर्चा झाली आणि तो जो काही व्हिडिओ होता म्हणजेच माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जे काही सांगितलं होतं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात, त्यांनी त्या ठिकाणी सूचना केल्या होत्या पैशांच्या संदर्भात किंवा योजना सुरू ठेवण्याच्या संदर्भात, तर ते देखील त्यांनी सांगितलं होतं. आता बघा, आम्ही अधिकाऱ्यांना डिसेंबरच्या हप्त्याबाबत सूचना केल्या आहेत. बघा, डिसेंबरचा जो काय हप्ता आहे त्याबाबत सूचना केल्याचं त्यांनी सांगितलं होतं. मात्र आता त्यापूर्वी एक मोठी बातमी समोर आली आहे. मोठी बातमी आहे. काय मोठी बातमी आहे तर बघा, पैसे वाटप जे ते ह्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्या संदर्भाची सर्वात मोठी बातमी आहे. काय ती म्हणजे ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरले होते परंतु त्यातील काही महिलांना अजूनही पैसे मिळाले नव्हते, काही महिलांना एक दोन महिन्यांचेच पैसे मिळाले, अशा सर्व महिला ज्यांचे या योजनेतील पैसे रखडले आहेत अशा महिलांच्या खात्यात आता पैसे येण्यास शुक्रवारपासून सुरुवात झाली. बघा काय म्हटलेलं आहे, अशा महिलांच्या खात्यात आता पैसे येण्यास शुक्रवारपासूनच सुरुवात झालेली आहे. मात्र डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही. बघा, जर आपण पाहिलं तर ज्या महिलांना अद्याप एकही रुपया मिळाला नव्हता, ज्यांना कमी पैसे मिळाले होते, तर त्या महिलांपासून महिलांना शुक्रवारपासून सुरुवात झाली आहे. मी तुम्हाला पुरावा देखील दाखवलेला आहे. तर अतिशय महत्त्वाची बातमी आहे, शुक्रवारपासून पैसे यायला सुरुवात झाली. मात्र डिसेंबरचा हप्ता जो आहे तो कधी जमा होणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. तसेच एकवीसशे रुपयांचा हप्ता देखील यावर्षी मिळण्याची शक्यता कमी आहे. यावर्षी तो एकवीसशेचा हप्ता देखील मिळण्याची शक्यता कमी आहे. कारण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, ती बातमी खरी ठरलेली आहे. काय तर एकवीसशेचा हप्ता हा पुढील अर्थसंकल्पात समाविष्ट होईल. पंधराशे रुपयेच तुम्हाला आता मिळणार आहेत. त्या संदर्भात माजी महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी सांगितलं आहे की सध्या तरी आम्ही पंधराशेचीच तरतूद केली होती आणि एकवीसशे रुपयाचा जो काय हप्ता आहे तो पुढच्या बजेटमध्ये समाविष्ट होईल. जसं मी तुम्हाला सांगतो ते सगळं काही खरं होत असतं. मी तुम्हाला सांगितलं होतं सध्या तरी तुम्हाला पंधराशेचाच हप्ता मिळेल, तर पंधराशेचाच हप्ता तुम्हाला मिळणार आहे. सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. कुणी तुम्हाला एकवीसशे रुपये सांगत असेल तर त्यावर विश्वास ठेवू नका. यावर्षी मिळण्याची शक्यता कमी आहे. पुढील वर्षापासून महिलांच्या खात्यात दीड हजार रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये जमा होऊ शकतात. बघा काय म्हटलेलं आहे, तर आपण जर पाहिलं तर बघा पुढील वर्षापासून, आत्ता नाही, पुढील वर्षापासून महिलांच्या खात्यात दीड हजारांच्या ऐवजी एकवीसशे रुपये जमा होऊ शकतात. ही योजना कधीही बंद होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. बघा काय म्हटलंय, तर ही जी काही योजना आहे ती कधीही बंद होणार नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी सत्तेत आल्यानंतर जर आपण पाहिलं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणून आपल्याला महाराष्ट्राला त्या ठिकाणी लाभलेले आहेत. तर स्वतः महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितले की योजना कधीही बंद होणार नाही, कधीही बंद होणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला कोणी सांगतंय सगळं खोटं आहे, पैसे येणार नाही, योजना बंद झाली, तर त्यावर विश्वास ठेवू नका. स्वतः महाराष्ट्राचे प्रथम नागरिक त्या तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः सांगितले योजना कधीही बंद होणार नाही आणि पुढील वर्षांपासून आम्ही एकवीसशे रुपये देऊ म्हणून. त्यासोबतच शुक्रवारपासून पैसे येण्यास सुरुवात झाली, त्यामुळे लवकरच ज्या ज्या महिलांना आले नसतील त्यांनी लवकरात लवकर चेक करा. त्यासोबतच ज्यांना पैसे आलेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवायचे आहे, ज्यांना आले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आले नाहीत लिहून पाठवायचं आहे. तुम्हाला देखील लवकरच पैसे येतील. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.